Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. ठाण्याच्या जागेचा तिढा येत्या 2 दिवसात सुटेल असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी शुक्रवारी ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. तसेच आम्हाला मोदी यांना पंतप्रधान करायचे असेल किंवा 400 पार करायचे असेल आणि इथे 45 पार करायचे असेल तर सगळ्या गोष्टी एकमेकांना समजून घेऊन करायला पाहिजे, असेही ते म्हणाले. चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती आणि सभेला उपस्थित सर्व बंधू भगिनींना माझा जय गुरुदेव असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठीतून आपल्या भाषणाला सुरुवात केली. अध्यात्म आणि राष्ट्रभक्ताच्या महासंगमाची ही भूमी असून बलिदानाची गाथा सांगणाऱ्या आष्टी गावाची प्रेरणा आहे. गेल्या 10 वर्षात आम्ही स्वयंसहाय्यता समूहाच्या माध्यमातून महिलांसाठी एक चळवळ उभारली असून त्यांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी विविध क्षेत्रातील 3 कोटी भगिनींना लखपती दीदी बनवणार ही मोदी यांची गॅरंटी आहे, असेही ते अमरावतीत बोलताना म्हणाले. हॉटेलमध्ये पैशाची मागणी करून पैसे न दिल्याने सराईतांनी एकावर गोळीबार केल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री येरवडा भागात घडली. या गोळीबारात विकी राजू चंडालिया हा तरुण जखमी झाला आहे. या प्रकरणी 7 आरोपींविरुद्ध येरवडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शहरात सलग चौथ्या दिवशी गोळीबार झाला आहे. पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा निर्णय घेऊ असे देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीत येऊन सांगितले होते. त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, मात्र गेल्या 10 वर्षात धनगर आरक्षणाचा कोणताही निर्णय भाजपा सरकारने घेतला नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नगर येथे शनिवारी केली. मध्ये भरधाव चारचाकी वाहन बंगल्याच्या संरक्षक भिंतीला धडकले. त्यानंतर चारचाकी वाहनाने पेट घेतला. आगीत वाहन खाक झाले. निगडी प्राधिकरणातील छत्रपती संभाजी चौकात शनिवारी रात्री 2:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. त्यानुसार पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या प्राधिकरण उपकेंद्रातील एक बंब घटनास्थळी दाखल झाला. अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी उमेदवारीसाठी आग्रह धरूनही नाशिक मतदारसंघाबाबत महायुतीत निर्णय होत नसल्याने नाराजी व्यक्त करत अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेत असल्याची घोषणा शुक्रवारी केली. भुजबळ यांनी घेतलेल्या निर्णयाचे शिंदे सेनाचे खासदार हेमंत गोडसे यांनी स्वागत केले. आता शिवसेनाकडून लवकरच उमेदवारी घोषित होईल असा विश्वास गोडसे यांनी व्यक्त केला. 2014 पूर्वी देशात अनेक सिंचन प्रकल्प अडकून पडले, त्यात सर्वाधिक महाराष्ट्रातील होते. मरणासन्न अवस्थेत असलेल्या या प्रकल्पांना आम्ही निधी दिला, त्यामुळे त्यांना पुनरुज्जीवन मिळाले. बारशाला गेला आणि बारव्याला आला अशी एक म्हण महाराष्ट्रात प्रचलित आहे. काँग्रेसनेही अशीच काहीशी अवस्था शेतकऱ्यांची केली होती, असे टीकाशस्त्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोडले. वर्धा व अमरावती मतदारसंघासाठी प्रचाराची विदर्भातील तिसरी सभा वर्धा जिल्ह्यातील तळेगाव येथे झाली. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत होते. बारामती लोकसभेसाठी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे लढत होणार आहे. सुनेत्रा पवारांच्या प्रचारादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना एक वक्तव्य भोगण्याची शक्यता आहे. निधी पाहिजे तर कचाकच बटन दाबा, आम्हाला मतदान करा, नाही तर निधीबाबत हात आकडता घ्यावा लागेल, असे वक्तव्य अजित पवार यांनी केलं होतं. अजित पवारांच्या या वक्तव्याची चौकशी करण्याचे आदेश निवडणूक आयोगाने दिले आहे. मुंबईहून हैदराबादकडे वेगाने निघालेल्या रुग्णवाहिकेचे स्टेअरिंग अचानक जाम झाल्याने ती डिव्हायडरला धडकून पलटी झाली. यात रुग्णवाहिकेच्या समोरच्या काचा फुटून एक तरुण 15 फूट उंचावरून कोसळला अन एक जण जखमी झालाय. जुना पुणा नाका पुलावरून शनिवारी सकाळी 8:45च्या सुमारास हा धक्कादायक अपघात झाला. दोघांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मोहन शिवाजी देवाळकर आणि सूरज अशोक पांडे असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यात देशातील 19 राज्य, 2 केंद्रशासित प्रदेशातील 102 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पाडले. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात 54.85% तर देशातील सरासरी 62.37% मतदान झाले. त्रिपुरात सर्वाधिक 80% तर बिहारमध्ये सर्वात कमी 46% मतदान झाले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.